आज आपण लोहा तालुक्यामध्ये बांधावरील बांबू लागवड पाहण्यासाठी आलो आहोत. शेतकऱ्यांनी नवीन शेती घेतलेली आहे. शेती डेव्हलप करणे चालू आहे आणि शेतामधून वाहणाऱ्या ओढ्याचं खोलीकरण करून त्यामधून निघालेल्या मातीवर शेतकऱ्यांनी बांबूची लागवड केलेली आहे. हे आपण समोर जे पाहत आहे हे तिसऱ्या वर्षाचे बांबू आहेत आणि साधारण पाच वर्षानंतर याचं उत्पन्न शेतकऱ्याला सुरू होणार आहे. ही ऑलिव्हेरी ही बांबूची जात आहे. एक वनभिंत शेतामध्ये तयार झालेली आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये येणारे उष्ण वारे शेतामध्ये येत नाहीत आणि आतमध्ये जे पीक लागवड केलेली आहे त्या पिकाला नैसर्गिकरित्या बांबूच्या वनभिंतीचं प्रोटेक्शन मिळतं. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही लागवड झालेली आहे असे सुगंजी पळसे आपल्यासमोर आहेत आणि ते बांबूचं गेल्या वर्षीचं ह्या वर्षीचं शूट हे आपल्याला दाखवत आहेत.
हा हा जो पाठीमागाला दिसतो ना, हा मी पकडलेला, हा मागल्या वर्षी आलेला जून मधला शूट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता पूर्ण झालेली ती उंची गाठलेली आहे, याला ब्रँचेस आलेले आहेत, त्याला पाला आलेला आहे. आणि त्याच्यानंतर या वर्षी हा शूट आला. मागल्या वर्षीची जाडी कमी, तिच्या तुलनेत ह्याची जाडी जास्त. मागल्या वर्षीची उंची कमी, तिच्या तुलनेत हिची उंची जास्त. आता ह्या वर्षी आलेला हो काय हा शूट सगळ्यात आता हे दोन्हीपेक्षा उंच गेला, त्याला एकही फांदी नाही. जो पत्रना बांबू तिची संपूर्ण उंची गाठत नाही तो पत्रना फांदी अजून पाला काढत नाही. आता ह्या वर्षीचा आलेला हा शूट म्हणजे या वर्षी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एका बेटामध्ये दहा शूट द्यायला चालू केलेला आहे. म्हणजे बांबूची मूळ उत्पन्न कधी निघते? पाच वर्षानंतर. म्हणजे तिसऱ्या वर्षी दहा शूट द्यायला चालू केलेला आहे. म्हणजे तिसरा, चौथा, पाचवा, पाचव्या वर्षी हा बांबू तोडायचा असतो आपल्याला. मग कंटिन्युअसली आपल्याला उत्पन्न मिळायला चालू होते. ते बघू आपण प्रयत्न करू.
तिसऱ्या वर्षाची ही लागवड, प्रत्येक बेटावर साधारण दहा शूट ह्या वर्षी नव्याने आलेले आहेत आणि जोपर्यंत पहिल्या वर्षी जो बांबू आलेला आहे त्याच्या वर बांबू जात नाही तोपर्यंत त्याला फांदी निघत नाही.
नवीन बांबू
आणि दुसऱ्या वर्षी जो बांबू येतो तो आणखीन त्याच्यापेक्षा उंच जातो आणि जोपर्यंत त्याची वार पूर्ण होत नाही, उंची पूर्ण होत नाही, तोपर्यंत तो ब्रँचिंग करत नाही. इथं आपण पाहू शकतो मधनं ओढा वाहतो आहे. ह्या ओढ्याचं खोलीकरण त्यांनी केलेलं आहे आणि खोलीकरणातून निघालेली जी माती आहे ती ओढ्याच्या दोन्ही बाजूनी टाकलेली आहे आणि दोन्ही बाजूनी, हे आता दुसरी बाजू आहे नाल्याची, दोन्ही बाजूनी लागवड केलेली आहे. आता आपण मध्यावर आलेलो आहेत आणि दोन्ही बाजूनी आपण पाहू शकतो हे बांबूचे बेट, वनभिंत तयार झालेली आहे. आपण दुसऱ्या टोकावर पोहोचलेलो आहोत आणि आपण इथे पाहू शकता साधारण पाचशे मीटरची जिवंत झाडांची वनभिंत इथं उभी आहे. बांधाचा अतिशय योग्य प्रकारे उपयोग बांबू लागवडीसाठी यांनी करून घेतलेला दिसतो आहे. आणि दोन्ही बाजूनी लागवड केल्यामुळे नाल्याचं स्कोरिंग जे होतं, जास्त पाणी आल्याच्यानंतर एखाद्या वेळेस ज्यावेळेस पूर येतो आणि पूर आल्याच्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे माती खाचून जाते खासून जाते आणि मग स्कोरिंग झाल्यामुळं हळूहळू नाल्याची रुंदी वाढते, तर ही इथं पूर्णपणे थांबलेलं आपल्याला दिसतंय. अतिशय सुंदर अशी लागवड आहे. बांधाची दुसरी बाजू आणि ही खाली स्वच्छ नितळ वाहणारं पाणी. आता आपण नाल्यामध्ये उतरलो आहोत. नाल्याच्या दुतर्फा झालेली लागवड आता आपल्याला व्यवस्थित पाहता येईल. माझे मित्र सुगंध पळसे, ज्यांची स्वतःची बांबूंची नर्सरी आहे आणि बांबूच्या साधारण चाळीस ते पंचेचाळीस जाती त्यांच्याकडे आहेत. शेतकऱ्याच्या गरजेनुसार, जमिनीच्या मगदुरानुसार आणि हवामानानुसार ह्या बांबूच्या जाती ते शेतकऱ्यांना रिकमेंड करतात. फक्त रोपं विकणे हा त्यांचा व्यवसाय नाही, तर पूर्ण बांबू लागवड करून देणे आणि बांबूपासून उत्पन्न सुरू झाल्याच्यानंतर ते पूर्णपणे बायबॅक गॅरंटी विकत घेणे इथपर्यंत त्यांचं काम चालतं.
पूर्णपणे दोन्ही बाजूची बांबू आपण इथे बघू शकता. हे नाल्याचा काठ आहे आणि काठावर साधारण सात फूट अंतरावर बांबूची लागवड केल्याचे आपल्या लक्षात येईल.
आज आपण शेतकरी बालाजी कोटगिरे, गाव लोहा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांच्या शेतावर भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी त्यांच्या शेतावर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी बांधावर बांबूची लागवड केलेली आहे. बांधावर बांबूची लागवड करण्याच्या पाठीमागे त्यांचा हेतू हा होता की त्यांच्या बांधाच्या बाजूने छोटासा नाला जात होता. त्या नाल्यातील तिने गाळ काढून त्या नाल्याचं रुंदीकरण आणि खोलीकरण केले. त्या नाल्याच्या दुतर्फा बांबू लागवड करण्याचा तिने निर्णय घेतला. तर तिने त्यांच्या बांधावर टी ऑलिव्हेरी या प्रजातीचा बांबू लागवड केलेली आहे. त्या प्रजातीचा बांबू लागवड करताना त्यांचा मूळ हेतू लक्षात घेऊन दोन बा बांबूतील अंतर सहा फीट घेतलेला आहे. कारण हा बांबू विरळ पद्धतीनं शूट न काढता जुडून जुडून बांबूचे शूट निघतात. तर तिने लागवड केलेल्या वर्षी त्यांच्या जवळ लागवड केली होती त्या वर्षीचा दोन हजार तेवीसला बांबू हा आला होता. हा जो दिसतो ना भरपूर ब्रँचेस आलेला हा बांबू तेवीस मध्ये आलेला होता. हिची जाडी पण कमी आहे आणि हिची उंची पण कमी आहे आणि ह्याला आता ब्रँचेस आलेले आहेत. हा आता इथं परिपक्व झालेला आहे. तिच्यानंतर दोन हजार चोवीसच्या जून जुलै ऑगस्ट मध्ये हा शूट आला. आता हा शूट बघा उंच गेलेला आहे, फांद्या आलेल्या आहेत, पाला आलेला आहे, हिची उंची पूर्ण झालेली, हिची जाडी पूर्ण झालेली आहे. तर आता तेवीस चोवीसचे हे बांबू झाले बेटामधले. तर ह्या वर्षी दोन हजार पंचवीस जून जुलै ऑगस्ट, आता ऑगस्ट महिना चालू आहे, जून जुलै मध्ये या बांबू बेटाला मध्ये दहा नवीन शूट आलेले आहेत. आता या वर्षीचे शूट मागल्या वर्षीच्या शूटपेक्षा जाड आहेत. आता मागल्या वर्षीचा बांबूची उंची ही आहे, ह्या उंचीपेक्षा अधिक नवीन बांबूची उंची जाते. बांबूची उत्पन्न पाच वर्षानंतर मिळायला चालू होते. तर आता पाच वर्षानंतर बांबूची उत्पन्न मिळवताना आपल्याला कुठले बांबू कट करावे लागतील? दोन हजार तेवीसचे, दोन हजार चोवीसचे, दोन हजार पंचवीसचे, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसचे बांबू मध्ये शिल्लक तसेच राहतील. पाच वर्षानंतर उत्पन्न द्यायला चालू केल्यानंतर बांबूचं एकूण वय किती आहे त्यानुसार ह्या बांबूला सीड येत नाही, या बांबूला फ्लोरा येतो. फ्लोरा कधी येतो अजून तरी तिची काही नोंद नाहीये. ज्या रोजी फ्लोरा येईल त्या रोजी मरतो. म्हणजे कमीत कमी आपल्या इथं आज रोजीला सांगायचं तर पन्नास ते साठ वर्षापेक्षा अधिकचे उत्पन्न द्यायला तयार आहे. अशा पद्धतीनं आपण बांधावर लागवड करून आपल्या उत्पन्नात वाढ करू शकतो.
तर्फे बांधावर आणि सलग बांबू लागवडीसाठी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना किंवा Mahatma Gandhi M R E G S Gandhi रोजगार हमी योजना याच्यामध्ये अनुदान आहे. साधारण हेक्टरी सात लाखापर्यंतचं अनुदान ह्या बांबू लागवडीसाठी आपल्याला बांबूमध्ये मिळतं. केंद्र शासनाची ही अटल बांबू योजना यासाठी आपल्याला लाभ घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. धन्यवाद.
बांबू लागवडीसंदर्भात माहिती हवी असेल, योग्य मार्गदर्शन हवं असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा. आपण यावर एक छान व्हिडिओ बनवूया. लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यासाठी मला शंभर कमेंट्स येणं गरजेचं आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.